हम्म, हम्म, थांब, थांब. तो भयानक आवाज माझ्या कानात घुमत राहिला. माझ्या खांद्यावरचा तो थंडगार हात, ते वटारलेले डोळे, आजही मला त्या रात्रीचा विचार आला की अंगावर शहारे येतात. त्या कमानीपलीकडे काय होतं हे मला कधीच कळलं नसतं जर मी त्या रात्री वाचलो नसतो. नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मी सांगणार आहे अशी एक कथा जी तुम्हाला अंधाऱ्या रात्री झोपू देणार नाही. आजच्या कथेला सुरू करण्यापूर्वी मी धन्यवाद देऊ इच्छिते माझ्या सर्व सबस्क्रायबर्सना, जे नेहमी माझ्या कथा ऐकतात आणि सपोर्ट करतात. आणि जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नाही तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब बटन दाबून माझ्या या कथांना सपोर्ट करा. चला तर मग प्रारंभ करूया आजच्या कथेला. माझं नाव डॉक्टर सुधीर. मी एक आयुर्वेदिक चिकित्सक आहे. वयाने जेमतेम 45, पण जीवनाने खूप काही शिकवलंय मला. गेली 20 वर्ष मी शहरातल्या एका माझ्या क्लिनिकमधून हजारो रुग्णांवर उपचार केलेत. लोक मला एक विज्ञाननिष्ठ आणि तर्कशुद्ध विचारांचा माणूस म्हणून ओळखतात. अंधश्रद्धा, भूतप्रेत यांच्यावर माझा कधीच विश्वास नव्हता. कसल्याही अतिनैसर्गिक गोष्टीला मी नेहमी शास्त्रीय कारण शोधायचो. त्या दिवशी नोव्हेंबरचा मध्य होता, थंडीचे दिवस, पण क्लिनिकमध्ये गर्दी नेहमीपेक्षा जास्त. सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझं वेळापत्रक भरलेलं. त्यात परीक्षेचा काळ असल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये ताणतणावाची प्रकरणं वाढलेली. माझ्या क्लिनिकमध्ये अशा तरुणांची संख्या वाढत चालली होती. संध्याकाळी 5:30 वाजता क्लिनिकची वेळ संपली होती, पण एक रुग्ण अजून बाकी होता. मी त्याची तपासणी करत असतानाच माझा फोन वाजला. अनोळखीच नंबर होता. हॅलो, डॉक्टर सुधीर बोलतोय? मी फोन उचलला. नमस्कार डॉक्टर, मी वासुदेव, पश्चिम महाराष्ट्रातील आदिवासी विकास संस्थेतून बोलतोय. आमच्या भागातल्या दुर्मिळ औषधी वनस्पतीबद्दल आपण लिहिलेला लेख वाचला. आम्हाला आपल्या मदतीची गरज आहे. त्यांनी पुढे सांगितलं की त्यांच्या भागात काही दुर्मिळ औषधी वनस्पती आढळल्या आहेत, जे स्थानिक लोक पिढ्यानपिढ्या वापरत आहेत. त्यांना या वनस्पतीचं शास्त्रीय संशोधन करायचं होतं. येत्या शनिवारी तुम्ही येऊ शकाल का? फक्त एक दिवसाचं काम आहे, त्यांनी विचारलं. माझं वेळापत्रक अगदी भरगच्च होतं, पण हे संशोधन महत्त्वाचं वाटल्यामुळे मी होकार दिला. ठीक आहे, मी शनिवारी येईन, पण सकाळी निघून संध्याकाळपर्यंत परत यायचंय मला, मी स्पष्ट केलं. फोन ठेवल्यानंतर मला आनंद झाला. माझ्या शोधकार्याचं महत्त्व कुणीतरी ओळखतंय याचा अभिमान वाटला. आयुर्वेदावर माझी श्रद्धा आहे, पण प्रत्येक गोष्टीला शास्त्रीय पुरावा हवा असतो, हाच माझा दृष्टिकोन. शनिवारची सकाळ उजाडली. मी माझी बाईक तयार करून पहाटे 7च्या सुमारास घरातून बाहेर पडलो. मला पोहोचायला 3 तास लागणार होते. घर आणि क्लिनिक दोन्ही व्यवस्थित बंद करून मी निघालो, हे माहीत नसताना की परतीचा प्रवास माझ्या आयुष्याचा सर्वात भयानक अनुभव ठरणार आहे. मी हायवेवरून बाईक चालवत होतो. शहराबाहेर पडल्यावर निसर्गाचं सौंदर्य अधिक जाणवू लागलं. हिरवागार भातशेत, दूरवरची डोंगररांग आणि सोनेरी उन्हात न्हावून निघालेला तो परिसर. वाऱ्याचा थंडगार स्पर्श माझ्या चेहऱ्यावर होत होता आणि मी त्या मोकळ्या वातावरणाचा आस्वाद घेत होतो. मला किती आनंद झाला होता त्या क्षणी कल्पनाही नव्हती की काही तासानंतर हाच प्रवास माझ्या आयुष्यातला सर्वात धक्कादायक अनुभव ठरणार आहे. 3 तासांच्या प्रवासानंतर मी त्या आदिवासी भागात पोचलो. रस्ता हळूहळू अरुंद होत गेला आणि डांबरी रस्त्यावरून कच्च्या रस्त्यावर बदलला. माझी बाईक धुळीच्या लोटांमधून वाट काढत होती. दुपारचे 12 वाजले होते तेव्हा मी त्या छोट्याशा आदिवासी वस्तीत पोचलो. वासुदेव आणि त्यांचे काही सहकारी माझी वाट पाहत होते. त्यांनी माझं स्वागत केलं आणि मला त्या परिसराची माहिती दिली. जवळच्या डोंगरावर त्या दुर्मिळ वनस्पती आढळतात असं त्यांनी सांगितलं. चला डॉक्टर, जेवण झाल्यावर आपण डोंगरावर जाऊया. तिथे माझे काही आदिवासी मित्र आपली वाट पाहतायत. ते पिढ्यानपिढ्या या वनस्पतींचा वापर करत आलेत, वासुदेव म्हणाले. थोड्या वेळाने आम्ही सगळे जेवलो आणि डोंगरावर निघालो. तिथे पोचल्यावर मला आश्चर्याचा धक्का बसला. अनेक वनस्पती जे मी फक्त पुस्तकांमध्ये पाहिल्या होत्या, त्या इथे इथे मोठ्या प्रमाणात वाढलेल्या होत्या. मी त्यांचे नमुने गोळा केले आणि आदिवासी लोकांकडून त्यांच्या औषधी गुणधर्माबद्दल माहिती घेतली. काम संपवून परतायला संध्याकाळचे 5 वाजले. आभाळात काळे ढग जमा होत होते. डॉक्टर, आज इथेच थांबून उद्या निघा. रात्री प्रवास करणं धोक्याचं असेल, वासुदेवनी सुचवलं. अरे नाही, मला आज रात्रीच परतायचंय. उद्या सकाळी क्लिनिक उघडायचंय, मी उत्तरलो. वासुदेव काहीसे अस्वस्थ झाल्यासारखे वाटले. डॉक्टर, एक गोष्ट सांगतो. इथून परत जाताना तुम्हाला एक जुनं स्मशान लागेल. त्या रस्त्यावरून रात्री जाणं टाळा. दुसरा मार्ग आहे, जरा लांब पडेल, पण सुरक्षित आहे. मी हसलो. अरे वासुदेव, मी डॉक्टर आहे. अशा गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. काय आहे त्या रस्त्यावर? वासुदेव गंभीर झाले. डॉक्टर, 2 वर्षापूर्वी तिथे एका बाईचा अपघात झाला. रात्री वैद्यकीय मदत मागायला निघालेली ती बाई ट्रक खाली आली. तेव्हापासून तेव्हापासून तिथून जाणाऱ्या लोकांना ते भेटते असं म्हणतात. कृपया दुसरा रस्ता वापरा. माझ्या तोंडातून हसू फुटलं. वासुदेव, मी आयुष्यभर अंधश्रद्धेविरुद्ध लढलो आहे. मला या गोष्टी पटत नाहीत. तुमची काळजी मी समजू शकतो, पण मी थेट हायवेनेच जाईन. वासुदेवाने नाराजीने मान हलवली, पण माझा निर्णय ऐकून घेतला. त्यांनी मला निरोप दिला तेव्हा सूर्य अस्ताला जात होता. फोन करून कळवा पोचल्यावर, त्यांनी विनंती केली. मी बाईक स्टार्ट केली आणि त्या वळणावरच्या रस्त्यावरून निघालो. आकाशात ढग दाटले होते आणि चंद्र विझलेल्या दिव्यासारखा मंद प्रकाश देत होता. हायवेपर्यंत पोचायला मला अजून एक तास लागणार होता. वाऱ्याची झुळूक वाढली होती आणि झाडांच्या फांद्या एकमेकांवर घासल्या जात होत्या. जसजसा अंधार वाढू लागला तसतसं वातावरणही अधिक तणावपूर्ण वाटू लागलं. रस्त्यावर वाहन नव्हती, फक्त माझी बाईक आणि भिरभिरणाऱ्या वाऱ्याचा आवाज. मी माझ्या बाईकच्या हेडलाईटच्या प्रकाशात रस्ता न्याहाळत चाललो होतो. रस्त्यावर एक छोटंसं गाव लागलं. तिथे एक चहाची टपरी दिसली. मी थांबलो आणि थंडीपासून बचावासाठी एक गरम चहा मागितला. भाऊ, इथून हायवेपर्यंत किती वेळ लागेल? मी टपरीवाल्याला विचारलं. अर्धा तास साहेब. पण आज रात्री निघालात? अजून पुढे जाण्यापूर्वी एक गोष्ट सांगू का? त्या म्हाताऱ्या माणसाने विचारलं. मला माहीत होतं तो काय सांगणार आहे. तुम्ही त्या स्मशानाबद्दल बोलताय ना? मला वासुदेवाने सांगितलंय. तो चकित झाला. हो, पण तुम्ही तरी जाणार? मी एक सुस्कारा टाकला. भाऊ, मी डॉक्टर आहे. शास्त्रात नाही आहे अशा गोष्टींवर माझा विश्वास नाही. चहासाठी धन्यवाद. मी पैसे देऊन निघालो तेव्हा त्या म्हाताऱ्याने मागून हाक मारली, साहेब, काही झालं तर थांबू नका. पूर्ण वेगात कमानीपलीकडे निघून जा. मी त्याच्याकडे बघून फक्त हात हलवला आणि पुढे निघालो. रात्रीचे 8 वाजले होते आणि अंधार गडद झाला होता. वारा अधिकच जोराने वाहू लागला. माझा फोन चेक केला तर नेटवर्क नव्हतं. चला, घरी पोचलो की कॉल करू, मी विचार केला. पुढे जाताना रस्ता अधिक निर्जन होत चालला. आजूबाजूला झाडं, अंधार आणि आभाळातले गरगरणारे ढग याशिवाय काहीच नव्हतं. अचानक माझ्या बाईकची हेडलाईट मंद पडू लागली. मी विचार केला, बॅटरीचा प्रॉब्लेम आहे का? पण तेवढ्यात समोरून येणारी एक कमान दिसली. वासुदेवाने सांगितलेलं स्मशान आता जवळ आलं होतं. कमान जवळ आली तशी माझी बाईक अचानक खरखर करू थांबली. मी किती गिअर बदलला तरी इंजिन व्यवस्थित सुरू होईना. शेवटी शेवटी एका झटक्यात इंजिन पुन्हा सुरू झालं आणि मी पुढे निघालो. रस्त्याच्या कडेला झाडं आणि अधूनमधून ओसाड घरं दिसत होती. स्मशानाचे दाट वृक्ष आणि दगडांची भग्न भिंत दूरवरून दिसू लागली. चंद्रप्रकाशात त्या भिंतींची सावली भयानक वाटत होती. त्या ठिकाणापासून सुमारे 100 मीटर अंतरावर मला एक आकृती दिसली. कोणीतरी रस्त्याच्या मध्यभागी उभं होतं. जसजसा मी जवळ जात होतो तसतसं मला दिसलं, ती स्त्री होती. पांढरी साडी, अस्ताव्यस्त केस आणि हातात हातात काहीतरी धरलेली.
ती गाड्यांना हात दाखवून थांबवण्याचा प्रयत्न करत होती. मी थांबावं की पुढे जावं याचा विचार करत असतानाच ती समोर आली. बाईकचा ब्रेक लावताना घसरू नये म्हणून मी हळूच थांबलो. त्या स्त्रीचा चेहरा अर्धवट उजेडात दिसत होता. मध्यमवयीन, चेहऱ्यावर चिंतेची रेषा, डोळ्यात अश्रू. मदत करा प्लीज, माझ्या नवऱ्याचा अपघात झालाय, ती रडत म्हणाली. तो नजीकच्या इस्पितळात आहे, मला तिथे पोचायचंय. माझ्या मनात वासुदेव आणि त्या चहावाल्याच्या चेतावण्या घुमल्या, परंतु डॉक्टर म्हणून मी कोणालाही मदत नाकारू शकत नव्हतो. माझ्यासमोर खरोखरच एक संकटग्रस्त स्त्री उभी होती. मागे बसा, मी तुम्हाला हॉस्पिटलला नेतो, मी शांत राहण्याचा प्रयत्न करत म्हणालो. ती माझ्या मागे बसली. तिच्या अंगातून येणारी थंडी मला जाणवली. तिचे हात माझ्या कमरेला स्पर्श करताच आश्चर्यकारकरित्या गार वाटले. मी स्वतःला समजावलं, ती फक्त थंडीने गारटलीये, घाबरू नको. दिशा सांगा मला, हॉस्पिटल कुठे आहे? मी बाईक चालू करत विचारलं. पुढे जा, नीट पुढे जा, ती हुंदके देत म्हणाली. मी बाईक पुन्हा सुरू केली आणि रस्त्यावर निघालो. स्मशानाच्या कमानी खालून जाताना मला अनैसर्गिक थंडी जाणवली. बाईक वेगात असतानाही माझे अंग गारठल्यासारखे झाले. तुम्ही कुठून आलात इथे एवढ्या रात्री एकटी? मी विचारलं. हम्म हम्म, फक्त एवढंच उत्तर आलं. माझा एक भाग सावध होत होता. काहीतरी चुकतंय असं वाटू लागलं. तिच्या उत्तरामधली अस्पष्टता, तिच्या शरीराची अनैसर्गिक थंडी आणि ती जी हू हू आवाज करत होती. किती वेळ झाला तुमच्या नवऱ्याला अपघात होऊन? मी अजून माहिती काढण्याचा प्रयत्न केला. परत तेच उत्तर. आता मात्र मला भीती वाटू लागली. तिचे हुंदके हळूहळू बदलत चालले होते. आता ते अधिक जोरदार, अधिक खोल आणि दुःख वाटावं असे नव्हते, तर भीती वाटावी असे होते. त्याच वेळी माझी बाईक हळूहळू मंदावत चालली. मी गिअर बदलला, ॲक्सिलेटर पूर्ण दाबला, पण बाईक जवळपास रेंगाळू लागली. इंजिनचा आवाज वाढला, पण गती वाढेना. माझ्या खांद्यावर तिचे हात आता जोराने दाबत होते. पाठीमागून तिचा श्वासाचा गार झोत माझ्या मानेवर जाणवू लागला. हम्म हम्म, थांब आता, तिने एका भसड्या आवाजात म्हटलं. माझ्या कानाजवळ तिचे तोंड आल्यासारखे वाटले. माझं हृदय धडधडू लागलं. माझ्या मागच्या चाकाजवळ मी नजर टाकली आणि जे पाहिलं त्याने माझ्या अंगावर काटा आला. ती स्त्री आपल्या पायाने रस्त्याला टेकवून बाईकची गती कमी करण्याचा प्रयत्न करत होती, परंतु तिचे पाय ते उलटे फिरले होते. हम्म थांब. तिचा आवाज आता भयानक विकृत झाला होता. भीतीने माझ्या शरीरातून घामाच्या धारा वाहू लागल्या. भर थंडीत मी घामाघूम झालो. अंगात जीव नसतानाही मी प्रचंड वेगाने बाईक चालवू लागलो. खांद्यात प्रचंड वेदना होऊ लागली. तिचे नख माझ्या खांद्यात रुतल्यासारखं वाटत होतं. माझा विज्ञाननिष्ठ मेंदू आता काम करेनासा झाला होता. फक्त एकच विचार होता, जिवंत सुटायचं कसं? वासुदेवाने सांगितलेली कमान माझ्या समोर दिसली. त्या चहावाल्याचे शब्द आठवले, कमानीपलीकडे निघून जा. ॲक्सिलेटर पूर्ण दाबून मी बाईकला अशक्य तेवढा वेग देण्याचा प्रयत्न करत होतो. ती जितकी माझा खांदा दाबत होती तितकाच मी बाईकचा वेग वाढवत होतो. पण ती बाईक आता अडखळू लागली होती. थांब, थांब. तिचा भयानक आवाज आता किंचाळण्यात बदलला. माझ्या कानात भोसकल्यासारखं वाटत होतं. खांद्यात इतकी वेदना होत होती की डोळ्यातून अश्रू आले. कमान जवळ येत होती. फक्त 100 मीटर, 75, 50. मी हाताने कमानीकडे निर्देश करत स्वतःशीच पुटपुटलो, बस थोडं अजून, थोडं अजून. आता तिची किंचाळी इतकी तीव्र झाली की आसपासचे प्राणीही भेदरून गेले असतील. माझ्या दोन्ही कानांमधून काहीतरी वाहताना जाणवलं. रक्त होतं ते. सोड, सोड मला, मी ओरडलो, पण त्या भयानक हुंकारापुढे माझा आवाज दबून गेला. तेवढ्यात तेवढ्यात ती माझा गळा पकडायला पुढे झाली. बाईकवरचा तोल जाऊन मी विचित्र झटके देऊ लागलो. कमान फक्त 20 मीटरवर होती. तेवढ्यात बाईक एकदम वळली आणि अनियंत्रित होऊन स्लिप झाली. मी आणि बाईक दोघेही रस्त्यावरून फरफटत गेलो. माझ्या अंगावरची कातडी खरचटली. डोक्याला जोराचा ठोका बसला. माझा चष्मा दूर फेकला गेला. अंधुक दृष्टीने मी कमान शोधत होतो. जेव्हा शुद्धीवर आलो तेव्हा मी कमानीच्या अगदी जवळ पलीकडच्या बाजूला पडलो होतो. मी भीतीने थरथरत वर पाहिलं. ती स्त्री कमानीच्या इकडच्या बाजूला उभी होती. तिचे डोळे आता विस्फारलेले, वटारलेले. तिचे केस अस्ताव्यस्त होते आणि तिची साडी फाटकी झाली होती. तिच्या पायांकडे मी बघितलं, ते खरोखरच उलटे फिरलेले होते. तिचा चेहरा क्रोधाने विकृत झाला होता. जणू काही मी तिची शिकार तिच्यापासून हिरावून घेतली होती. ती क्रोधाने हुंकारली आणि मग एका झटक्यात उलट्या पायाने चालत कमानीजवळ जाऊन एक क्षणात अदृश्य झाली. जणू काही हवेत विरून गेली. मी अनेक मिनिटं तिथेच पडून होतो. वेदनेने करकरत, घामाने थबथबलेला माझं शरीर थकून गेलं होतं.
जखमी झालं होतं. पण मी जिवंत होतो. कसेबसे उठून मी माझी बाईक शोधली. ती दूर पडली होती, पण नशिबाने चालू स्थितीत होती. तेवढ्यात तेवढ्यात रस्त्यावरून एक ट्रक आला. ड्रायव्हरने मला पाहिलं आणि थांबला. "काय झालं भाऊ, अपघात झाला का?" त्याने विचारलं. मी काय सांगणार होतो त्याला? मी फक्त मान हलवली. त्याने मला त्याच्या ट्रकमध्ये बसवलं आणि हायवेवरच्या एका ढाब्यावर आणलं. तिथल्या लोकांनी माझ्या जखमांवर उपचार केले. ढाब्यावरचा एक वृद्ध माणूस माझ्याजवळ आला. "साहेब, स्मशानाच्या रस्त्याने आलात का?" त्याने विचारलं. मी त्याच्याकडे फक्त नजर फिरवली. मला बोलायची शक्ती नव्हती. "ती भेटली नाही का, ती बाई?" त्याने आणखी विचारलं. मी अचानक दचकलो. तुम्हाला माहीत आहे तिच्याबद्दल?" तो म्हातारा वय झालेला असूनही सतेज वाटत होता. त्याने दीर्घ श्वास घेतला आणि बसत म्हणाला, "बरोबर 2 वर्षापूर्वी कल्पना नावाची एक बाई, तिचा नवरा अपघातात गंभीर जखमी झाला होता. तिच्या घरात दोन लहान मुलं आणि म्हातारी सासू होती. त्यांना रात्री सोबत घेऊ शकत नव्हती, म्हणून ती एकटीच निघाली हॉस्पिटलला जायला. त्याने पुढे सांगितलं की ती बाई बराच वेळ रस्त्यावर थांबली, कोणीतरी गाडी थांबवेल या आशेने. शेवटी शेवटी एका ट्रकने तिला उडवलं आणि ती जागीच मेली. तेव्हापासून ती अजूनही या स्मशानाच्या रस्त्यावर उभी राहते आणि मदतीसाठी गाड्या थांबवते. ती ज्याला पकडते त्याला सोडत नाही. फक्त कमानी पलीकडे ती जाऊ शकत नाही. साहेब, तुम्ही नशीबवान आहात. कमानी पलीकडे गेलात म्हणून वाचलात," त्याने शेवटी म्हटलं. मी त्याच्याकडे बघत राहिलो. माझ्या डोळ्यात अजूनही भीतीचं थर होते. त्या रात्री मी ढाब्यावरच थांबलो. सकाळी मी हॉस्पिटलमध्ये जाऊन माझ्या जखमांवर योग्य उपचार करून घेतले. तिथल्या डॉक्टरांना मी बाईकवरून पडल्याचं सांगितलं. माझ्या वैज्ञानिक मनाची त्या रात्री अखेर झाली. मला समजलं की या जगात काही गोष्टी आहेत ज्या आपल्या समजुतीपलीकडच्या आहेत. मी अंधश्रद्धेला प्रोत्साहन देणारा नाही, पण स्थानिक लोकांच्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा आदर करायला शिकलो. आज त्या घटनेला 3 वर्ष झाली, पण अजूनही त्या भयानक हुंकाराचे प्रतिध्वनी माझ्या कानात घुमतात. आजही रात्री माझी झोप उडते, जेव्हा मला वाटतं की माझ्या खांद्यांवर कोणाचा तरी थंडगार हात आहे. आणि हो, एक गोष्ट आणखी, त्या रात्रीनंतर मी कधीही एकटा रात्री प्रवास करत नाही आणि स्थानिक लोकांच्या चेतावण्या कधीही टाळत नाही, कारण काही गोष्टी आपण प्रत्यक्ष अनुभवल्याशिवाय त्यावर विश्वास ठेवत नाही आणि तेव्हा बहुतेकदा फार उशीर झालेला असतो. मित्रांनो, ही होती आजची bhaykatha. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका भयानक कथेसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.